Rohit Arya या व्यक्तीनं पवईतल्या एका स्टुडिओमध्ये सतरा मुलांना किडनॅप केलं आणि त्याचा थेट संबंध एकनाथ शिंदेच्या शिवसेनेशी जोडला जातो. हा विषय नेमका काय आहे, आपण जरा जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी रेणुका, माझ्या एक विचार या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सतरा मुलांना किडनॅप करणाऱ्या या रोहित आर्याचा नेमका हेतू काय होता? बरं, तो मनोरुग्ण होता की दहशतवादी होता? सतरा जणांना स्टुडिओमध्ये त्याने एकट्याने किडनॅप केलंच कसं असेल? बरं, त्याचा संबंध कुठल्या संघटनेशी होता का? याबद्दल थोडं समजून घेऊयात. सामाजिक कार्यकर्ता अशी ओळख असलेल्या या रोहित आर्यानं एका वेब सिरीजच्या अंतिम शूटिंगसाठी या विद्यार्थ्यांना स्टुडिओमध्ये बोलवलं होतं पवईच्या. हे विद्यार्थी अक्षरशः नवी मुंबई, कोल्हापूर, सातारा या भागातून आले होते आणि ऑडिशनसाठी आले असल्यामुळे ते एकाच ठिकाणी भेटले आणि त्याच वेळी संधीचा फायदा घेत रोहित आर्याने त्यांना किडनॅप केलं. बरं, या सतरा विद्यार्थ्यांबरोबर दोन पालकांनाही रोहित आर्याने किडनॅप केलं होतं. एकंदरीतच मिळालेल्या माहितीनुसार हा रोहित आर्या अतिशय शांत स्वभावाचा होता, तो व्यावसायिक होता. पण मग त्याच्या डोक्यात हा दहशतवादाचं कांड करण्याचं कुठून आलं असेल? नेमका त्याचा हेतू काय होता? तर मुळातच या सगळ्याची सुरुवात काही वर्षांआधी झाली आणि आता त्याचा थेट संबंध एकनाथ शिंदे गटातील नेते Deepak Kesarkar यांच्याशी जोडला जातोय. तर तो कसा? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात Deepak Kesarkar हे शिक्षण मंत्री होते. शिक्षण मंत्रालयातर्फे रोहित आर्यानं एक मोहीम राबवली होती आणि त्याचं नाव होतं स्वच्छता मॉनिटर. या मोहिमेचं उद्घाटन स्वतः एकनाथ शिंदे आणि Deepak Kesarkar यांनी केलं होतं. यानंतर अगदी दोन तीन वर्ष रोहित आर्याने ही मोहीम महाराष्ट्रभर राबवली आणि त्याच्याच थकबाकीसाठी रोहित आर्या हा सरकारच्या पायऱ्या झिजवत होता. खरं तर रोहित आर्याचं उद्दिष्ट एकच होतं की त्याने केलेल्या कामाचे पैसे त्याला मिळावेत आणि हे पैसे मिळवण्यासाठी त्याने अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली, अगदी केसरकरांच्या घराबाहेर आत्मदहनाचा प्रयत्नही केला. आता थोडं मागे जाऊयात. हे सगळं करण्यामध्ये रोहित आर्याची मागणी एकच होती, ते म्हणजे त्याला Deepak Kesarkar यांच्याशी बोलायचं होतं. मग एवढं सगळं करूनही दीपक केसरकरांनी त्याला भेट दिली नाही का? म्हणजेच आपलं काम झाल्यानंतर एखाद्याचा फोन उचलायचा नाही असा काही प्रकार दीपक केसरकरांनी केला होता का? आता थोडा विषय समजून घ्या. या मोहिमेसाठी रोहित आर्याला शासनाने नऊ लाख नव्वद हजाराची रक्कम दिली होती, पण रोहित आर्याची मागणी मात्र दोन कोटींची होती आणि ते वारंवार यासाठी दीपक केसरकरांना वेठीस धरत होते. पण दीपक केसरकरांनी वैयक्तिकरित्या सात आठ लाखांची मदत ही रोहित आर्याला केली, पण तरीही रोहित आर्या हा दोन कोटींवर ठाम होता आणि त्यामुळे त्याने अनेक पर्याय निवडले आणि शेवटी त्याचा शेवटचा पर्याय ठरला हा सतरा मुलांना किडनॅप करण्याचा. खरं तर आपल्या वैयक्तिक थकबाकीसाठी रोहित आर्या हा कोर्टात देखील जाऊ शकत होता, पण त्याने मात्र चुकीचा पर्याय निवडला आणि छुपा दहशतवाद साध्य केला. आता या रोहित आर्याने किडनॅपिंगचं प्रॉपर प्लॅनिंग कसं केलं हे तुम्हाला मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगणारच आहे, पण तोपर्यंत एक गोष्ट विचारात घ्या. असे अनेक ठेकेदार आहेत ज्यांचे शासनाने पैसे थकवलेत. जर त्या सगळ्यांनीच असा पर्याय निवडला तर काय होईल? चला तर मग भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत चॅनलला फॉलो करायला विसरू नका.